महाराष्ट्राच्या राजकारणात कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाला खूप महत्त्व आहे. पण यावेळी या मतदारसंघात एक ऐतिहासिक बदल पाहायला मिळाला. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री prithviraj chavan यांचा या निवडणुकीत दारुण पराभव झाला. त्यांच्या पराभवामागील राजकीय वाऱ्यांचा आणि आतापर्यंतच्या घडामोडींचा घेतलेला हा धावता आढावा. prithviraj chavan हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचा एक प्रमुख चेहरा आहे. 2014 आणि 2019 साली त्यांनी कराड दक्षिणमधून सलग दोन निवडणुका जिंकल्या होत्या. विशेष म्हणजे 2019 मध्ये भाजपचे atul bhosale यांना त्यांनी अवघ्या 6000 मतांनी पराभूत केलं होतं. पण यावेळी वातावरण वेगळं होतं. काँग्रेसच्या बंडखोर नेत्यांनी त्यांच्या विरोधात उभे राहताच पक्षाची फाटाफूट अधिकच उघड झाली होती. या मतदारसंघाचा इतिहासही तितकाच महत्त्वाचा आहे. स्वातंत्र्यानंतर पहिल्या दोन निवडणुकांमध्ये शेतकरी कामगार पक्षाचे यशवंतराव मोहिते विजयी झाले होते. नंतरच्या काळात काँग्रेसच्या वतीनं त्यांनी विजयाची परंपरा सुरू ठेवली होती. 1980 ते 2009 या कालावधीत विलासराव पाटील उंडाळकर यांनी 7 वेळा सलग निवडणुका जिंकल्या. 2014 मध्ये काँग्रेसनं माजी मुख्यमंत्री prithviraj chavan यांना मैदानात उतरवलं आणि त्यांनी उंडाळकरांना पराभूत केलं. पण यावेळी परिस्थिती पूर्णतः बदलली होती. यावेळी भाजपच्या तिकिटावर उभे राहिले होते dr atul bhosale, जे आजच्या घडीला राज्यात एक प्रभावी युवा नेते म्हणून ओळखले जातात. atul bhosale यांचा राजकीय वारसाही मोठा आहे. त्यांच्या आजोबांनी कृष्णा सहकारी साखर कारखान्याची स्थापना केली होती, तर वडील सध्या त्या कारखान्याचे अध्यक्ष आहेत. स्वतः atul bhosale हे कराडच्या कृष्णा मेडिकल कॉलेजचे संचालक आहेत. 2014 पासून ते कराड दक्षिणमध्ये निवडणुका लढवत आहेत आणि यावेळी त्यांनी अखेर विजय मिळवलाय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कराड दक्षिणसाठी महत्त्वपूर्ण पावलं उचलली होती. त्यांनी आमच्या पेनाला कधी लकवा मारत नाही असं म्हणत मतदारांना विकासाच्या वचनांचा पुनरुच्चार केला. फडणवीस यांनी atul bhosale यांना आमदारच नव्हे तर भविष्यातला मंत्री म्हणून पुढे नेण्याची हमी दिली होती. तर दुसरीकडे prithviraj chavan यांच्यासाठी सचिन पायलट सारख्या काँग्रेस नेत्यांनी सभा घेतल्या होत्या, परंतु त्याचा फारसा परिणाम दिसून आला नाहीये. prithviraj chavan यांच्या पराभवाची काही महत्त्वाची कारणं होती. सर्वात पहिलं कारण म्हणजे काँग्रेसमधील अंतर्गत फूट आणि गटबाजी, त्याच्यानंतर स्थानिक पातळीवर असलेला भाजपचा प्रभाव आणि फडणवीसांनी दिलेला विकास निधी, आणि सगळ्यात शेवट म्हणजे atul bhosale यांचा स्थानिक स्तरावर प्रचंड पाठिंबा. atul bhosale यांच्या विजयामुळे कराड दक्षिणमध्ये भाजपची पकड अधिक मजबूत झाली आहे. prithviraj chavan यांना यावेळी तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलंय. त्यांचा पराभव काँग्रेससाठी एक मोठा धक्का मानला जातोय. मात्र या सगळ्यानंतर आता पाहावं लागेल की prithviraj chavan यांचं पुढील राजकीय भविष्य कसं असेल, काँग्रेस पक्ष या पराभवातून काय धडा घेईल आणि भाजप या विजयाचा कसा फायदा करून घेईल. ही निवडणूक म्हणजे केवळ एक निकाल नव्हता, तर महाराष्ट्रातील बदलत्या राजकीय समीकरणांची नांदी होती.
याविषयी तुमचं मत काय? prithviraj chavan यांना या पराभवाचा धक्का राजकीय पटलावरून बाजूला करेल की ते पुन्हा जोरदार पुनरागमन करतील? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या Civic Mirrorच्या डिजिटल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.